नमस्कार मंडळी, माझं नाव आहे सुमित वागदरे आणि तुमचं पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत आहे माझं कोकण या यूट्यूब चॅनलमध्ये. तर मंडळी, सध्या कोकणामध्ये जोरदार पावसाला सुरुवात झाली, म्हणजेच काल आणि आज जोरदार पाऊस पडतोय आणि आपल्या नदीला बघा पाणी. आता मी आहे कोंडगावमध्ये, म्हणजेच आपला पुरियाचा पूल आहे तिकडे आहे. हे बघा दोन नद्यांचं पाणी आपल्या, काजळी नदी आणि गड नदी. तर करूया व्हिडिओला सुरुवात. चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा. चला तर मग पाहूया. तर मंडळी, आता आपण जाऊया खालच्या साईडला, तुम्हाला दाखवतो आता किती पाणी आलंय आपल्या नदीला. आपल्याबरोबर आहे अमित बाबा सर. तर मंडळी, आता आपण आलोय पुरियाच्या पुलावरती. हा बघताय पुरिया गावचा पूल. हे बघा नदीला पाणी. हा मासे पकडते, भेटले का मासे?
मासे बघायला नाही.
काय नाही. तर मंडळी, आता आम्ही आलोय जय महाराष्ट्र वडापाव सेंटर साखरप्यामध्ये, साखरपा कोंडगाव म्हणजेच खालती खालच्या ठिकाणी आहे. आणि आता आम्ही गरम गरम वडापाव खाणार आहेत काकांच्या हातचे. हा का?
हम्म आता आम्हाला द्या दोन वडापाव. वडापाव चहा द्या, चहा आहे.
हा बघताय वडापाव, मिरची बाबा. चलो.
इथून आहे ना
हा तर मंडळी, आता आपण आलोय आपल्या साखरपा तिट्यावरती, म्हणजेच तो देवरुखला रोड जातो तिकडे कोल्हापूर, आणि आपल्याला जायचं या साईडला. कुठे चालला आहे?
ते हे करायला लागलं ना खाली.
होय भाई, इकडनं कुठनं
हा काय
जातो रोड.
हम्म
तर आता आपण चाललोय. तर मंडळी, आता आम्ही आलोय रत्नागिरी हायवे. हा बघताय, आता रत्नागिरीला जातोय, म्हणजे रत्नागिरीला जात नाही आपण, चाललोय कुठे?
केवढे मिळेल
तिवरे मेढेचा जो ब्रिज आहे तिकडे चाललोय, सीमेचा पूल तिकडे दाखवतो आम्ही तुम्हाला पाणी केवढं आलंय.
मासे असतील ना?
तर मंडळी हे बघा, आता आम्ही आलोय सीमेच्या पुलाजवळ. याच्या पलीकडे तिवरे गाव आहे, तिवरे मेढे. बारीक बारीक पाऊस पडतोय. हे बघा केवढं पाणी आहे इथे. हा इथे ब्रिज आहे, तो गायब झाला आहे. ब्रिज म्हणजे काजवी. जवळजवळ ढोपरापर्यंत पाणी असेल. होय ना, ढोपरापर्यंत असणार ना. हे इकडनं गेलंय तेवढं बघा, दोन नद्यांचं पाणी. तर मंडळी बघितलात का पाणी? आम्ही चाललोय आता दुसऱ्या ठिकाणी, तुम्हाला घेऊन जातो. तर चला. तर मंडळी आता आपण परत चला आपल्या गावामध्ये, हायवेला जायचं आपण. बघा निसर्गरम्य असं आमचं गाव, किती हिरवगार झाले आजूबाजूला. इकडे आहे कोकण वैभव हॉटेल, इथे बिर्याणी फेमस आहे. तर मंडळी आता आम्ही आलोय भंडारवाडीमध्ये आणि हे बघता इकडे ब्रिजवरून पाणी जाते. एवढं नाही पाणी, कमी आहे. नदी काजळी नदी. तर मंडळी आता आपण आलोय भडकंब्याच्या पुलावरती आणि हे बघा काजळी नदी. आता आपण जाऊया भोवड्यामध्ये. चलो आता भडकंब्या गावामध्ये एंट्री केली आपण.
शर्यतीचा बैल दाखवूया.
हां तर मंडळी आता आपण चाललोय भोवड्यामध्ये. तुम्हाला भोवडे गाव दाखवतो. बघा निसर्ग, आजूबाजूचं हिरवळ बघा.
शामरू.
कुठं घालतो बघा, इथे शेती लावली, भात शेती बघा. एक नंबर वाटतं ना पावसात वाटतंय. हा हा हा. कालपासून जोरदार पाऊस पडतोय, एवढा पाऊस नव्हता. जय हनुमान. हा ब्रिज, आता एक ब्रिज येईल. ए ए उद्या जाऊया माचाळला.
उद्या
होय जाऊन यायचं. हा
गाडी कुठं आहे? गाडी नाही कुठं?
ठीक आहे, बाईक आहे ना माझी, आयडीची आहे. आणि हा बघा हा ब्रिज, हा चालला काय गड नदी बघा बाजूलाच.
रेडीकडे नाही.
आपण त्या ब्रिजवर जायचं आता आपल्याला. काय वाहिलंय रे हिरवळ.
इकडे जायचंय.
हम्म ब्रिजवरती जाऊया ना. माझ ना भोवड्याचा ब्रिज
हा हा हे मग तिकडं पुढचा तो आहे तिकडं वयाचा.
कुठे कुठे आहे तो? देवडे यार, किरबेटला किरबेट.
हा.
तर मंडळी आता आपण आलोय भोवडे गावामध्ये आणि इथे ब्रिज, ब्रिजवरती पाणी बघा, भारी रे. हे फुलं बघ कसले आहेत, मस्त आहे ना. गड नदी आहे ही आणि इथेच बाजूला भोवडे गाव आहे.